होऊ घातलेल्या लोहा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी एकूण सहा उमेदवार आहेत, तसेच उबाठा सेनेचे पाच उमेदवार आहेत. एकूण अकरा उमेदवार महाविकास आघाडीचे या ठिकाणी आहेत. त्याशिवाय काही अपक्ष उमेदवार आम्ही पुरस्कृत बहुजन वंचितच्या वतीने करण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे.
पण आपण नगराध्यक्षपदाचे उमेदवार होतात, आपली तयारी सुद्धा सुरू होती, परंतु आपण काल अर्ज मागे घेतला.
हा विषय माझ्या मते तुम्ही पक्षश्रेष्ठींना विचारलेलाच बरा.
वरिष्ठांकडून काय आदेश आहे?
नाही, सर्व सर्वानुमते बैठक होऊन आम्हाला विश्वासात घेऊनच सांगण्यात आलं की बा नको. आणि त्यामागे एक उद्देश असा होता की असला पाहिजे असं मला वाटते किंवा आहे की बाबा जे काही आपल्या अकरा जागा आहेत, मी जर रिकामा राहिलो, मी माझी उपनगराध्यक्ष राहिलेला आहे, मागच्या वेळेसचा अध्यक्षपदाचा रनरअप होतो, तर मी जर रिकामा राहिलो म्हणजे माझी उमेदवारी आहे तीन अ मधून, तर मी ह्या ठिकाणी महाविकास आघाडीचं बहुमत आणू शकेल असं पक्षाला वाटलं असेल कदाचित, त्यामुळे मला ह्या ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला.
बरं, एक- एकूण किती जागा येतील आपल्या? काय रंग लढत कशी राहणार आहे?
ह्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अकरा ठिकाणी मी जे म्हणतोय, शिवाय बहुजन वंचितचे जे पुरस्कृत होतील आमचे अपक्ष पडलेले, ह्या ठिकाणी अशा जी ज्या ठिकाणी असे म्हणजे बारा तेरा जे काय आहेत आणि अधिकृत महाविकास आघाडीचे अकरा आहेत, अशा प्रत्येक ठिकाणी आमची तिरंगी लढतीमध्ये आमच्या सर्व जागा निघून जाण्याच्या शक्यता आहेत आणि ह्या ठिकाणी आम्ही बहुमत आणू आणणार आहोत आणि त्या बहुमतासाठी बहुमत आणण्यासाठी आम्ही सर्व ताकदीने ह्या ठिकाणी तयार आहोत आणि प्रयत्न करणार.
एखादी काँग्रेसचा झेंडा फडकेल का?
महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचं बहुमत आणि महाविकास आघाडीचा उपनगराध्यक्ष ह्या ठिकाणी राहील.
आपण एक येईल त्यामुळे मग मला माघार घ्यावं लागलं आता म्हणालात आपण.
भविष्यातलं कुणी सांगू शकत नाही, पण असं वाटलं असेल असं म्हणलो मी, बरोबर आहे. जेणेकरून मी रिकामा राहिलो तर सर्व उमेदवारांना घेऊन आपण ताकदीने मी माझ्यावर माझ्यावर सोपवले पक्षश्रेष्ठीने, नाही असं नाही, जबाबदारी माझ्याकडे दिली. आज चुकीच्या काही बातम्या आलेल्या आहेत की प्रभावी नेतृत्व नाही वगैरे वगैरे, सर्व मीडियाला माहिती आहे की इथं कोण प्रभावी आहे. सोनू सांगेवार प्रभावी नेतृत्वच आहे, सोबत शिवसेना उबाठाचे माजी आमदार रोहिदासजी चव्हाण साहेब आहेत, पुरुषोत्तम धोंडगे आहेत, काँग्रेसच्या वतीनं मी स्वतः आहे, शिवा नरंगले आहेत. असं चुकीच्या बातम्या मीडियाच्या वतीनं चालेत. मी ह्या तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की अशी चुकीची बातमी पसरू नका आणि आमच्या निवडून येणाऱ्या उमेदवारांचं नुकसान करू नका.
एका वार्डात पती पत्नी आहात हे मा- माझ्यासाठी नवीन गोष्ट नाहीये, कारण अ, मी या प्रभागामधली माहेरवाशीण पण आहे आणि मी या प्रभागामधली अ, सून पण आहे. त्यासाठी हा हा प्रभाग जो आहे हा माझा अ, माझा माझं घर आहे, माझं सासर आहे, माझं घर आहे. त्यासाठी मी माझ्या पतीसोबत उभी आहे.
कोणत्या विका- विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवते?
अ, सर्वांगीण विकासासाठी मी स राज म्हणजे राजकारण करत असताना आम्ही समाजकारण पण केलेलं आहे. त्या उद्देशानं मी पुढील अ, कामासाठी मी तत्पर आहे. आणि
मुख्य आव्हान कोणाचं राहील?
मुख्य आव्हान असं काही नाही निश्चित.
तुमची मुख्य लढत कुणासोबत असणार तुमच्या समोर?
नाही, लढत तर सर्वांसोबत आहे. सर्व उमेदवार तुमच्या समोर आहेत. दोन्ही पक्षाचे उमेदवार समोर असल्यामुळे त्यांच्यासोबतच लढत असणार आहे ना म्हणजे.
ठीक.
मागील पाच वर्षात विकास काही झाले नाही, तुम्हाला काय वाटतं?
मागच्या पाच वर्षात विकास बिलकुल झालेला नाही. त्यासाठी आम्ही आमच्या नगराचा, आमच्या प्रभागाचा विकास करण्यासाठी मी पुढे आलेले आहे. आम्ही दोघं पती पत्नी. आणि अ, मा- अ, मागच्या वेळेस काय झालेलं आहे, ज्या सत्ताधाऱ्यांची सत्ता होती ते पती पत्नी दोघं सोबत होते.
विशेष करून
असे अ, गोदावरी सूर्यवंशी, गजानन स- सूर्यवंशी, केशव मुकदम, कल्पना मुकदम, अ, दत्तावाले, परत त्यांची पत्नी, असे अं, हा पायंडा काही आम्ही पाडलेला नाहीये. आम्ही आम्ही आणि आज या- यावेळेस सुद्धा सहा उमेदवार आहेत एका घरामधून, त्यामुळे ही गोष्ट नवीन नाहीये.
असं आहेत.